नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत kashi क्षेत्राबद्दलची अद्भुत अशी कथा. या क्षेत्राबद्दल पूर्वीपासून अशी कोणती कथा चालत आलेली आहे आणि माहिती चालत आलेली आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर मृत्यूनंतर मोक्ष कुठे मिळतो, तर याचे उत्तर आहे kashi. आणि म्हणूनच प्रत्येक जण इथे मरणासाठी तरसत असतो असं म्हणायला हरकत नाही. याविषयीची एक पौराणिक कथा सांगितली जाते की फार पूर्वी जेव्हा संपूर्ण सृष्टी अज्ञान, जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकलेली होती, तेव्हा देव, ऋषी आणि मानव सर्वांनी मिळून भगवान शंकरांची प्रार्थना केली, हे महादेवा, आम्हाला मुक्तीचा मार्ग दाखवा. तेव्हा भगवान शंकरांनी त्यांचा विचार केला आणि गंगा नदीच्या काठी एक दिव्य क्षेत्र निर्माण केले, तेच म्हणजेच kashi. आणि या काशीबद्दल वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की हे क्षेत्र कधीही नष्ट होत नाही. कितीही प्रलयकाळ आला तरीही या क्षेत्राला काहीही होत नाही. प्रलयकाळात भगवान शंकर या काशीला आपल्या त्रिशूलावर धारण करतात आणि म्हणूनच काशीला अविमुक्त क्षेत्र असे म्हणतात. म्हणजेच येथे प्रत्येक जणाला मुक्ती मिळते असं म्हणायला हरकत नाही. त्याचप्रमाणे एकदा माता पार्वती यांनी महादेवांना विचारले, प्रभू, इतकी तीर्थे असताना काशीच विशेष का? तेव्हा mahadev म्हणाले, हे देवी, जो काशीमध्ये प्राण सोडतो त्याच्या कानामध्ये मी स्वतः तारक मंत्र सांगतो आणि त्याला या जन्ममरणाच्या मृत्यूतून, या बंधनातून मुक्त करतो. याच कारणामुळे येथील मणिकर्णिका घाट हा मोक्षदायी घाट मानला जातो आणि येथे देह ठेवला तरी आत्मा मुक्त होतो अशी श्रद्धा आहे. त्याला पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकायची गरज पडत नाही. आणि म्हणूनच काय तर शास्त्रामध्ये असे म्हणतात की kashi मरणम मुक्ती, अर्थात काशीमध्ये मरण आले तर मोक्ष निश्चित. आजही या काशीमध्ये गंगा आरती, मंत्रोच्चार, घंटानाद आणि हर हर महादेवाचा गजर अखंड सुरू आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.